नमस्कार मंडळी, मी हेमांगी आडकर. आज आपण भ्रमंतीसाठी जाणार आहोत तो किल्ला म्हणजे लोहगड. लोह म्हणजे लोखंड आणि गड म्हणजे किल्ला, असा हा लोखंडासारखा भक्कम आणि अजोड किल्ला म्हणजे लोहगड. चला तर लोहगडाचा थोडासा इतिहास डोकावून पाहूया आणि लोहगडाची Bhramanti देखील करूया. त्याआधी तुम्हा सर्वांना नम्र विनंती, माझा हा व्हिडिओ तुम्हाला माहितीपूर्ण वाटत असेल तर माझ्या या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बेल बटनावर क्लिक करा. लोहगड हा भारताच्या महाराष्ट्र राज्यातील पुणे जिल्ह्यातील एक किल्ला असून हा मावळ डोंगररांगेतील गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडतो. लोणावळ्यातील मळवली स्टेशन नजीकच दुर्गांची एक जोडगोळी उभी आहे. त्यातील मुख्य दुर्ग आहे लोहगड. लोहगड किल्ला अतिमजबूत, बुलंद आणि दुर्जय आहे. हा किल्ला समुद्रसपाटीपासून 3420 फूट उंचीवर आहे. भारत सरकारने या किल्ल्याला 26 मे इसवी सन 1909 रोजी महाराष्ट्रातील राष्ट्रीय संरक्षित स्मारक म्हणून घोषित केले आहे. पुणे शहरापासून सुमारे 52 किलोमीटर अंतरावर वसलेल्या या भव्य किल्ल्याला स्वराज्याच्या इतिहासात महत्त्वाचे स्थान आहे. इंद्रायणी नदी आणि पवना नदी या दोन नद्यांच्या खोऱ्यांमध्ये हा किल्ला विभागला गेलेला आहे. ट्रेकिंग करणाऱ्यांसाठी हा किल्ला खूप सोपा आहे. लोहगड किल्ल्याला साधारण 250 ते 300 पायऱ्या आहेत. सर्वोत्तम डोंगरी किल्ला असलेला हा लोहगड बहुतांश काळ मराठ्यांच्या ताब्यात तर 5 वर्ष मुघलांच्या ताब्यात असल्याने या किल्ल्याने अनेक लढाया तसेच अनेक राज्यांचे उदय आणि पतन पाहिलेले आहे. स्वराज्याचा झपाट्याने विस्तार करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी 1657 मध्ये कल्याण भिवंडी परिसर जिंकून घेतला तेव्हा लोहगड किल्ला देखील स्वराज्यात सामील करून घेतला. पहिल्या सुरत लुटीच्या वेळेस आणलेली संपत्ती नेताजी पालकरांनी लोहगडावरच आणून ठेवली होती. छत्रपतींच्या निधनानंतर हा किल्ला शाहू महाराजांच्या ताब्यात होता, जो त्यांनी 1713 मध्ये कान्होजी आंग्रे यांच्याकडे सोपवला आणि पुढे हा किल्ला इंग्रजांच्या ताब्यात गेला. त्याही पुढे पेशवे काळात नाना फडणवीस यांनी ह्या किल्ल्याचा काही काळ राहण्यासाठी वापर केला आणि किल्ल्यात एक मोठी टाकी आणि पायरी विहीर अशा ह्या वास्तू बांधल्या. गडावरील गुहेत काही जैन ब्राह्मी लिपीतील काही शिलालेखही सापडले आहेत. गडावर चढताना सलग 4 प्रवेशद्वार आणि सर्पाकार मार्गावरून जावे लागते. गणेश दरवाजा, नारायण दरवाजा, हनुमान दरवाजा आणि महादरवाजा. महादरवाजा हा गडाचा मुख्य दरवाजा आहे. यावर हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. या दरवाजाचे काम नाना फडणवीसांनी 1 नोव्हेंबर 1790 ते 11 जून 1794 या कालावधीत केले. महादरवाजातून आत शिरताच एक दर्गा लागते. दर्ग्याच्या शेजारी लोहारखान्याचे भग्न अवशेष आणि चुना बनवण्याची घाणी आहे. उजवीकडे ध्वजस्तंभ आहे. त्याच्याजवळ एक तोफ बसवली आहे. अशीच एक तोफ तुटलेल्या अवस्थेत लक्ष्मी कोठीच्या समोर आहे.
या कोठीत अनेक खोल्या असल्यामुळे राहण्याची सोय होती. दर्ग्याच्या पुढे थोडे एक शिवमंदिर आहे. पुढे सरळ चालत गेल्यास एक छोटेसे तळे देखील आहे. ते अष्टकोनी आहे. त्याच्याच बाजूला पिण्याच्या पाण्याच्या टाक्या देखील आहेत. पुढे 15-20 मिनिटे चालत गेल्यास एक मोठे तळे आढळते. ते नाना फडणवीसांनी बांधले आहे. ते 16 कोनी तळे आहे. त्याच्या पुढे विंचूकडा आहे. हा विंचूकडा म्हणजे 1500 मीटर लांब आणि 30 मीटर रुंद अशी ही डोंगराची सोंड आहे. गडावरून पाहिले असता हा भाग विंचवाच्या नांगीसारखा दिसतो, म्हणून यास विंचूकाटा असे म्हणतात. लोहगडाच्या आजूबाजूचा परिसर न्याहाळण्यासाठी या विंचूकाट्याचा उपयोग होत असावा. विंचूकाट्याच्या खाली दाट जंगल आहे. 100 लोक झोपू शकतील एवढी गुहासुद्धा गडावर आहे. लोहगडाचे सर्वात मोठे वैशिष्ट्य म्हणजे कड्याच्या टोकावर बांधलेली चिरेबंदी वाट. अशी रेखीव वाट फार कमी दुर्गांवर पाहावयास मिळते. लोहगडवाडी पार केली की सर्पाकार वाट सुरू होते. वाटेवर वेगवेगळे बुरुज आहेत. याच वाटेवर चार दरवाजे आहेत. एक उत्तम रेखीव जिना आहे आणि दुसऱ्या आणि तिसऱ्या दरवाजाच्या मधील भागात जकिरा करण्याची भुयारे आहेत. लोहगडाचा हा द्वारसमूह आगळावेगळा आहे आणि विचारांती बांधलेला आहे. गडावर गेल्यावर वरच्या बुरुजावरून हा सर्व मार्ग न्याहाळता येतो. कड्याच्या टोकावरचे हे बांधकाम खूप सुंदर आहे. असा हा लोहगड दुर्ग गेले कित्येक वर्ष आपल्या अस्तित्वाच्या खुणा जपत उभा आहे. बुलंद अशा इतिहासाच्या अजोड क्षणांचा हा साक्षीदार आहे. अशा या दुर्गावर भेट द्यायला नक्की या. चला तर पुन्हा एकदा भेटू नवीन दुर्गावर. तोपर्यंत नमस्कार.